नमस्कार मंडळी, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी हा येणाऱ्या सर्वात मोठ्या चालू सीझनच्या मैदानामध्ये पळणार आहे, ज्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस हा मित्रांनो ट्रॅक्टर आहे. ते कोणतं मैदान आहे आपण पाहूयात, पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, आपल्या आवडत्या रुस्तम हिंद केसरी बकासूरचे अलीकडच्या दोन मैदानामधील नियोजन कॅन्सल झालेले आहेत मित्रांनो. म्हणजे काल झालेले फलटण मैदानाचं देखील नियोजन कॅन्सल झालं आणि आज होणाऱ्या सिद्धेश्वर कुरोली येथील मैदानात देखील बकासूर पाहण्यासाठी येणार होता, परंतु मित्रांनो जास्त प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळे हे मैदान पुढे ढकलण्यात आलं आहे आणि ते तीन ऑक्टोबर रोजी घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, बकासूरला आता बऱ्याच दिवसांचा आराम मिळालेला आहे आणि बकासूर आता एका मोठ्या मैदानामध्ये पुनरागमन करणार आहे आणि ते मैदान कोणतं आहे आणि कुठं आहे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आता पाहूयात. मंडळी, चालू सीझनचं सर्वात मोठं मैदान म्हणजे राजेंद्र मस्के साहेब मित्रमंडळ बीड जिल्हा आयोजित मराठवाडा केसरी भव्य bailgada sharyat रविवार दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता हे मैदान मित्रांनो चालू होणार आहे. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे सव्वीस एच पी सोनालिका ट्रॅक्टर, द्वितीय क्रमांक एकावन्न हजार, तृतीय एकतीस, चतुर्थ एकवीस, सहावा अकरा, सातवा सात आणि पाचवा पाच असे भव्य आणि दिव्य बक्षीस स्वरूप मित्रांनो या मैदानामध्ये जाणार आहे. म्हणजे मित्रांनो सोनालिका कंपनीचा हा ट्रॅक्टर प्रथम क्रमांकाचं बक्षीस मित्रांनो ठेवण्यात आलेलं आहे. हे चालू सीझनमधील आपण पाहत आहोत की सर्वात मोठं मैदान मित्रांनो हे होणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो या मैदानामध्ये अतिशय चुरशीच्या आणि टाकाटाकीच्या लढती होणार, यात काय मित्रांनो शंकाच नाही, आपल्याला माहीतच आहे. कारण मित्रांनो या ठिकाणी सर्व मातंबर नंदी पळण्यासाठी येणार आणि आपल्याला माहीत आहे मित्रांनो बुलढाणा एक्सेस बाब्या लखन ही देखील जोडी मित्रांनो त्या ठिकाणी या मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. त्याच्यामुळे अतिशय चुरशीच्या अशा लढती मित्रांनो या मैदानामध्ये आपल्याला शंभर टक्के पाहायला मिळणार आहे. सर्व टॉपचे नंदी तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो पळताना दिसणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूरचा पायरा या मैदानामध्ये कोण असावा, मी एक तुम्हाला माझा अंदाज मित्रांनो सांगत आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या मते मित्रांनो एवढं मोठं मैदान म्हटल्यानंतर टॉपचाच पायरा घेऊन जाणं ही ग गरजच आहे मित्रांनो, कारण लढती ह्या अतिशय चुरशीच्या होणार आहेत. मित्रांनो माझ्या मते बकासूर आणि चालू सीझनमध्ये अतिशय टॉपला पळणारा गोटचा सर्जा ही जोडी मित्रांनो माझ्या मते या मैदानामध्ये पळावी. त्याचबरोबर मित्रांनो बकासूर आणि पंचम हिंद केसरी रणजित निंबाळकर सर्व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सर्जा ही एक जोडी मित्रांनो अतिशय लांबच्या पल्ल्याला चांगल्या रीतीने आणि अतिशय सुंदर पळते हे आपल्याला माहीतच आहे. त्याचबरोबर मित्रांनो बकासूर आणि सुंदर उर्फ कॉकटेल ही एक तिसरी जोडी मित्रांनो माझ्या मते या मैदानामध्ये असावी.
जेणेकरून या ठिकाणी मित्रांनो सुंदर अशी लढत आपल्याला पाहायला मिळेल. कारण मित्रांनो लढत ही या मैदानामध्ये शंभर टक्के गटापासूनच होणार आहेत, त्याच्यामुळे पायरा हा टॉपचाच असला पाहिजे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, बकासूरचा पायरा या मैदानामध्ये कोण असावा आणि बकासूर कोणासोबत पळावा, मला कमेंट करून नक्की कळवा. मंडळी, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. तर आपला चॅनल सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.